मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Chinawal येथील नूतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये रंगोत्सव राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. भावना नेहेते यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत आपली कला सादर केली. गुरुवारी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुनील महाजन यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. स्पर्धा संपल्यानंतर आयोजित मुख्य कार्यक्रमाचे अध्यक्ष व शिक्षण प्रसारक मंडळाच्या शालेय समिती सदस्य निळकंठ चौधरी यांच्या हस्ते भावना नेहेते यांचा ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष राजेंद्र पाटील आणि चेअरमन खेमचंद्र पाटील आणि नूतन ITIचे प्राचार्य संदीप चौधरी यांच्या उपस्थितीत प्रथम, द्वितीय, तृतीय तसेच उत्तेजनार्थ विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आले. स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी नूतन इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच नूतन ITIचे निदेशक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. LewaJagat news, chinawal.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत LIC building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक 1 BHK flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.